अशी जर तुम्हाला तोप बनवायची असेल ना तर असं थोडं थोडं बारूद त्याच्यात भरावंच लागणार आहे. आता माझ्या मिस्टरांची खूप इच्छा आहे ह्याला तोप बनवायचं आहे आणि त्यांना असं थोडं थोडं बारूद, कारण की बारूद जर राहिलं की ते एकदम तोफ मात्र सॉलिड गरम राहते. तर हा जो आता आपण ही खपरी पेंट आहे आणि आपण जर आता लहान पिल्लांना वगैरे असं एकदम चांगलं असं हे मेल वगैरे जे आहेत त्यांना एकदम तोफसारखं बनवायचं आहे ना, तर मात्र त्यांना बनवायसाठी आपल्याला जी थोडी थोडी खपरी पेंट वगैरे आहे ती देणं गरजेचं आहे. एकदम चॉकलेट टाईप, नाहीतर मग कोणाला वाटेल की खुराक वगैरे जास्त देत आहे, तर तसं नाही. आपल्याला थोडं थोडं चॉकलेट द्यायचं आहे ज्याने ही सुरुवातीपासूनच. आता हा जो बघू शकता हा जास्त नाही तर चारच महिन्याचा आहे आणि आता त्याचे नखरे बघू शकता तुम्ही, कारण की ह्याला ह्या तोफ आहे ना, ह्या तोफला थोडं थोडं आम्ही बारूद असं थोडं थोडं देत असतो चॉकलेट, त्यामुळे तो आतापासूनच नखरे करतोय. त्यामुळे प्रत्येक टायमाला ज्या वेळेला आपल्याला असे जर तोफ काय बनवायचे असतील तर मग मात्र आपल्याला थोडं थोडं का होईना हे असे चॉकलेट देणं गरजेचं आहे. आणि असं जर दिलं एकदम तर काय होतंय, ह्याला जर असं थोडं थोडं दिलं ना तर ही जी आहे ते एकदम क्वालिटी आणि एकतर म्हणजे बघण्यासारखे होतात. त्यामुळे ह्यांना ज्या वेळेला आपण ठेवू, ठेवण्याची जी जागा आहे ती मात्र आपल्याला बंदिस्त पाहिजे, कारण की जर अशी बंदिस्त नसतील ना तर मग आपल्याला थोडा त्रास होणार, कारण की ही बंदिस्तमध्येच व्यवस्थित राहू शकतात, कारण की ती एकदम म्हणजे डेंजर होतात नंतर, जसं फायटरशिप वगैरे असतात ना तसं ती डेंजर होतात. आताच हा जर बोलायला गेला तर आता हा मी त्याला खायला दिलाय म्हणून जरा माझ्याकडे लय नखरे करतोय तो. पण कसं आहे की हे जर अशी क्वालिटी वगैरे आपल्याला जर मेंढरांची बनवायची असेल मेलची वगैरे तर एकच नंबर आहे. त्याच्यासोबतच काय होतंय, फक्त मेललाच नाही द्यायचे, तर जी आपली लहान कोकरं आहे जसं आपली फ्लॅ फिमेल वगैरे आहेत ह्यांना पण देणं गरजेचं आहे. किंवा आता नेहमीच बोलत असते की आपल्याला हा बंदिस्त केला पाहिजे. बंदिस्त करायचं कारण तुम्हाला सांगते की आता ही बघू शकता ही जी मेंढी आहे ही नेपियरवरची आहे, तेव्हा म्हणजे रानात वगैरे चरून नेपियर वगैरे खाऊन तेव्हा तिची ते बॉडी स्ट्रक्चर असं झालेलं आहे. आणि काही ना आता असं असं वाटेल की ही एवढीशी आहे म्हणजे पिल्लं वगैरे, तर हिलाही दोनच पिल्लं होतात, ही दोन पिल्लं देते. पण काय होतंय त्यावेळेला तिची जी हाईट वगैरे आहे ती वाढू शकली नाही. त्याचं कारण आता हे जो सोबतचं बघू शकता हे आहे, हे लहान आहे सगळ्यात, म्हणजे जसं भीमा वगैरे हे स्टेप बाय स्टेप ही सगळ्यात लहान आहे. आता तिचं आणि हाय जी हाईट बघू शकता, हे जे आहे आपलं हे मक्याचं जो आपण आता मुरघास वगैरे केलेला आहे ना त्याच्यावरचं आहे. हेच कारण आहे की आपण सांभाळतो आणि सांभाळण्यानंतर जसं आता आपण आपला हे केलेला शेड वगैरे असेल की त्याला जो चारा आहे मुरघास वगैरे ह्याचा हा रिझल्ट आणि मुरघास असणं गरजेचं आहे, ज्याने की मुरघास असल्यामुळे जी ही क्वालिटी आहे ना पिल्लांची, ही क्वालिटी खूप चांगली बनते पिल्लांची आणि त्याच्यामुळे जी मोठी वगैरे होतात. आता हे बघू शकता, ही ही पण लहान पिल्लूच आहे, काय जास्त मोठं नाहीये, तर हे पण आहे. आणि ही जी जोडी बघू शकता, हे मक्याचं रिझल्ट आहे आणि हे नेपियरचं रिझल्ट आहे. मग ह्यासाठीच आपल्याला मक्याची जी आता गरज वगैरे भासली, आपल्याला पिल्लं क्वालिटी करायची आहे, त्याच्यासाठी आपला हा मक्याचा मुरघास वगैरे आपण करायची सुरुवात केलेली आहे. आणि जसा मुरघासाचा चारा वगैरे आता आपण घालतोय, आपल्याला कुठलाच टेन्शन नाही आणि काहीही आपल्याला प्रॉब्लेम येत नाही. आणि कधी पण बघा, ज्या वेळेला आता हिचं बॉडी स्ट्रक्चर आहे पहिल्याचं जुनं आहे, त्यामुळे आता एकदा बॉडी स्ट्रक्चर तयार झालं की नंतर मग त्याला काहीही करता येत नाही, काहीही बदल करता येत नाही, मग ते तेवढंच राहतं. मग ह्यासाठीच आपल्याला ह्यांची जी सहा महिने काळजी घ्यायची, आता हा चार महिन्याचा आहे, ह्याची आता दोन महिने आणि काळजी घेतली ना की हा मला पण सोबत घेऊन जाणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे सहा महिने, जसं आपल्या बाळाची पूर्ण वाढ व्हायला सहा महिने आपण व्यवस्थित काळजी, त्याचं खाणं पिणं बघतो, तसंच ह्यांचंही सहा महिने ह्यांचं खाणं पिणं अगदी बारकाव्याने लक्ष देणं गरजेचं आहे. सहा महिन्याच्या नंतर तुम्ही एवढा फोकस नाही केला, ते खातंय वगैरे व्यवस्थित तरी ब चालतंय, पण सहा महिने आपल्याला हे ना आपल्या बाळाची जशी काळजी घेतो तशी ह्यांची सहा महिने काळजी घेणं गरजेचं आहे. आणि तसंच सांगायचं बोलला तर आता जसं आमचा भीमा आहे, आमच्या भीमासारखं जर सांभाळायचं असतील मेल वगैरे प्राणी वगैरे करायचे असतील तर त्याला कंपार्टमेंट हे पाहिजेच पाहिजे. आणि ह्याचं कारण म्हणजे आता ज्यांना ज्यांना आम्ही मेल वगैरे दिलेला आहे त्यांचा रिप्लाय आम्हाला येतो की कसं होतंय की आपण जेव्हा नवीन नवीन नेतो, माहिती नसतो, त्यामुळे आपण काय करतो, हौशेपोटी एकदम जरा बरं वाटतं ना त्यावेळेला आपण काय करतो ह्यांना खुराक वगैरे जास्त प्रमाणात देतो, चांगलं देतो खायला वगैरे, खूप काळजी घेतो. आणि त्याने काय होतं मग हे जे मेल आहेत ना ते आपल्याला आपल्या शेडमध्ये उभं राहून शक उभंच करत नाहीत. मग उभं जेव्हा करत नाहीत त्यावेळेला आपल्याला माहीत पडतं की अरे आपण ही अशी चुकी केलेली आहे ह्यांना खायला मेलला घालून, खुराक वगैरे घालून ना, नाही तर खायला बोलला तर चारा, तर मेलला खुराक देऊन चुकी केलेली आहे. त्यामुळे असे मेल करायचे तर सेपरेटली कंपार्टमेंट असणं गरजेचं आहे. त्याच्यासोबतच त्यांना मग तुम्ही खायला वगैरे द्या आणि खुराक हा मी तसं सांगितलंय आपला पन्नास शंभर ग्रॅम द्या, असे रावडी ते बनणारच आहेत. आता आमचं हे बघू शकताय, आता हे जे दोन महिन्याच्या नंतर ह्याचा जो रुबाब वगैरे आहे तेही तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि प्रत्येकाने जर प्राणी करायचेत ना तर ही काळजी घेणं गरजेचं आहे. आणि ही जी झटापट चालली ना माझ्या अंगावर वगैरे, ही खुराकासाठी चालली आणि ही आपली सेकंड बॅच आहे क्वालिटीची. ह्याच्या आधी ती आपली बॅच होती ती पण क्वालिटीच होती, पण आपल्याला तेव्हा मुरघासचा एवढा अभ्यास नव्हता. आणि ह्याच्या पुढची जी आपली बॅच येणार आहे ती सुपर क्वालिटी राहणार आहे. हा सर्व आपला अनुभव जो आहे ना, आता ह्याचा आमचा रुबाब बघू शकताय, हा जो आपला आहे अनुभव, त्या अनुभवातनच मी तुम्हाला सांगत असते. <laughs> आणि हे तुम्हाला अनुभवातून सांगत आहे, तर असेच हवेत गोळ्या झाडत नाहीये मी. हे सर्व अभ्यास केलेला आहे, बघितलेला आहे. आणि आपलं कसं होतंय माहिती का, आपल्याला जी माहिती सुरुवातीला नव्हती, मग ही माहिती आपल्याला स्टेप बाय स्टेप माहीत पडत गेलेली आहे. आणि ही माहिती आता नवीन जे आपल्याकडे आता हौशेपोटी घेतात ना, त्यांना काय होते, त्यांना सांभाळताना काही प्रॉब्लेम येऊ नये, तेव्हा ही बारकाव्याची गोष्ट पण आम्ही सांगत असतो. आणि हा म्हणजे कसं होतंय, एखाद्याला विश्वास बसणं त्या वेळेला होतं ज्या वेळेला ह्याच्यात स्वतः अनुभव घेतात, ज्या वेळेला ही सांभाळतात आणि सांभाळल्याच्या नंतर त्यांना जो अनुभव येतो ना, त्या वेळेला त्यांचा शंभर टक्के विश्वास हा बसतो. इकडे बघू शकता, हे तुफान उभं आहे, मोठं तुफान आहे आणि हे आतमध्ये शेडमध्ये आतमध्ये एंट्री करून देत नाही.